नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर SRPF गट नंबर 10चा आलेला परिपत्रक खरं आहे का खोटं, हे खूप विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट आहे. खरंच ग्राउंड 6 तारखेपासून चालू होणार आहेत का, किंवा हे परिपत्रक खोटं असून हे ऑफिशियल साईटवर अपलोड झालेलं नाही, हे सुद्धा काही विद्यार्थ्यांचं मत आहे. तर मित्रांनो, यामागील सत्य काय आणि हे परिपत्रक खरंच खोटं आहे का किंवा खरं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या मनात असलेले डाऊटसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. ते डाऊट तुमच्या मनात राहणार नाही व स्टडी करताना व ग्राउंडची तयारी करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टेन्शन येणार नाही, यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल, हा व्हिडिओ पहिली वेळेस बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून अशाचप्रमाणे पोलीस भरती संदर्भात येणारे प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो, तुमच्यासाठी एक छोटीशी अपडेट आहे. तुम्ही पोलीस भरतीची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करतात, ग्राउंडमध्ये खूप जास्त मेहनत घेतात व लेखीची सुद्धा खूप चांगली तयारी करतात, पण तुमची भरती पहिल्या वेळेस देत असाल किंवा काही मागच्या भरतींमध्ये 1 किंवा 2 मार्कांनी तुमचा रिझल्ट गेला असेल तर त्यासाठीच आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे मित्रांनो. सर्वात स्वस्त होतो, तुम्हाला परवडेल या स्वरूपात टेस्ट सिरीज दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक विषयाच्या डेली टेस्ट होतील व 100 मार्कची हप्त्यातून एक टेस्ट घेण्यात येईल. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी लगेच व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर चला मित्रांनो, आपण येऊया आपल्या मूळ विषयाकडे. हा तो परिपत्रक आहे मित्रांनो. याच्या संदर्भात खूप विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट आहे की हा एकतर एडिटेड असेल किंवा जुना असेल, जुना परिपत्रकला एडिट केलेला आहे किंवा अजून काही गोष्टी असतील मित्रांनो, किंवा हा परिपत्रक आतापर्यंत साईटवर अपलोड झालेला नाही. खूप विद्यार्थ्यांनी जाऊन साईटसुद्धा चेक केलेली आहे, त्या ठिकाणी कोणत्याच नोटिफिकेशनमध्ये या संदर्भात माहिती नाही आहे. मग हा खरं आहे का खोटं हे कसं आपल्याला समजेल, किंवा हा परिपत्रक आला तरी कुठून, ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा मित्रांनो, यावर दिलेली तारीख. सर्वप्रथम यावरील तारीख बघा मित्रांनो, 16 मे 2024 व या ठिकाणी तुम्हाला दिसेल की समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर यांचे कार्यालय. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, त्यासमोर एक लिखितमध्ये आकडा सुद्धा आहे 3868, हा तो परिपत्रकाचा नंबर असू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघा संदर्भ माननीय समादेशक कार्यालयाचे पत्र क्रमांक, या समोरील क्रमांक दिलेले आहे व तारीख बघू शकता त्यावर दिलेली 10 मे 2024. मित्रांनो, यावरील आपण एक बारीक सारीक गोष्टी बघणार आहोत, त्यामुळे तुमचे खूप डाऊट यामध्ये क्लिअर होणार आहेत. त्यासाठी लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ बघा व विषय बघू शकता मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 करिता मैदाने प्रमाणित करून मिळणेबाबत. मित्रांनो, हा विषय त्यांच्या इंटरनल आहे, त्यांना तो मैदाने प्रमाणित करून मिळण्याबाबत हा विषय आहे. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणतीही सूचना नाही किंवा विद्यार्थ्यांसाठी किंवा विद्यार्थ्यांचे योग्य असलेल्या कोणत्याही गोष्टी यामध्ये दिलेल्या नाहीत. अजून एक पॉईंट यामध्ये बघू शकता मित्रांनो, वरच्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, सर्वांनी वाचलेल्या, फक्त यातील काही गोष्टी बघा.
5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक 4 मैदान तयार करण्यात आलेली असून त्या ठिकाणी मैदान तयार झालेले आहेत. सदरील मैदाने प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी मित्रांनो त्यांनी सांगितलेले की ग्राउंडची तयार झालेले आहेत, पण त्यांना प्रमाणित करणे अत्यंत या ठिकाणी आवश्यक आहे. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानाची चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळा फेक 4 मैदाने प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, गोळाफेक 4 मैदाने ग्राउंडचे 100 मीटरचे आणि 5 किलोमीटर मैदाने प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. मित्रांनो, हे एका कार्यालयातून त्यांच्या वरिष्ठांकडे हे व जे त्यांच्या प्रोसेस असतील त्या ठिकाणी त्यांनी हा पत्र पाठवलेला आहे. फक्त यातील एक गोष्ट चुकीची आहे किंवा चुकीची म्हणता येणार नाही, फक्त तो व्हायरल झालेला आहे किंवा कोणत्या तरी त्या ठिकाणी अधिकारी असेल किंवा कोणी कर्मचारी असेल त्याच्याकडून तो फोटो काढून फक्त सोशल मीडियावर किंवा कोणातरी एका ग्रुपवर किंवा कोणातरी करे हा फक्त फॉरवर्ड झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर हा पत्र फिरत आहे. पण मित्रांनो, हे साईटवर सुद्धा तुम्हाला दिसणार नाही व कोणत्याही वेबसाईटवर किंवा कोणत्याही ठिकाणी ऑफिशियल साईटवर तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. मग महत्त्वाचा मुद्दा हा की हा खरा आहे की खोटं, तर मित्रांनो हे 100% खरं आहे, एडिटिंग केलेले काही नाही. जेव्हा कोणती तरी PDF किंवा कोणता तरी फोटो एडिट केलेला असतो तेव्हा तो HD स्वरूपात असतो व प्रिंट स्वरूपात असतो. पण हा मित्रांनो एकदम कागदी पेपर आहे तयार केलेले, यावरील तुम्ही सह्या सुद्धा बघू शकता. आणि जर हा एडिटेड असेल तर ज्याने एडिट केलेले आहे त्याच्यावर खूप मोठी कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे हा कोणी एडिट करणार नाही मित्रांनो, कोणताही विद्यार्थी किंवा कोणताही शिक्षक, आणि बाहेरच्या गोष्टी कोणी करत नाही, फक्त यातील विद्यार्थी करू शकतो एडिट केलं असेल तर, किंवा शिक्षक या ठिकाणी करू शकतो. पण असं कोणी रिस्क घेणार नाही. फक्त मग गट नंबर 10 साठीच का, बाकी जिल्ह्यांसाठी का नाही कोणी एडिट केलं? फक्त हा गट नंबर 10चा व्हायरल झालेला आहे मित्रांनो. बाकीच्या कार्यालयातून सुद्धा अशी लेटर जात आहेत, फक्त ते आता त्यांची कडक कारवाई चालू आहे, त्यामुळे कोणी बाहेर फोटो पाठवत नाहीये. आणि हा विद्यार्थ्यांसाठी नसून फक्त त्या इंटरनल त्यांच्या प्रोसेस आहेत, त्यामुळे हा कोणत्याही तुम्हाला वेबसाईटवर दिसणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, यांनी 6 जून तारीख त्यांना समोरील प्रोसेस होण्यासाठी, त्या परवानगी भेटण्यासाठी, ते प्रमाणित करण्यासाठी यासाठी दिलेली आहे. 100% 6 जूनपासूनच ग्राउंड चालू होईल असं तुम्ही ग्राह्य धरून चालू नका. त्या ठिकाणी 10 जूनपासून किंवा 15 जूनपासून सुद्धा ग्राउंड चालू होऊ शकतो. एखाद्या वेळेस परमिशन लेट भेटली किंवा त्या काही गोष्टी असेल त्या ठिकाणी लेट होतील तर ते इंटरनल प्रोसेस आहे. तुम्हाला तुमचं ग्राउंड 6 तारखेपासून चालू होईल असं तुम्हाला सांगितण्यात आलेलं नाही. त्यांच्या इंटरनल गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. आपल्याला ऑलरेडी 3 महिने भेटलेले, अजून 1 महिना आरामाने भेटेल. चांगली तयारी करा मित्रांनो, जेवढं जास्त होईल तेवढं ग्राउंडची तयारी करा, लेखीची तयारी करा व लेखीची तयारी करत असताना टेस्ट सिरीजसुद्धा सोडवत चला. त्यासाठीच आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही इंटरेस्टेड असाल, तुम्हाला काही फायदा घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपवर मेसेज करा. व मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला कोणताही डाऊट असेल, काहीही प्रॉब्लेम असेल, तुमच्या मनात काहीही डाऊट असेल, एकदम दुसऱ्या गोष्टी संदर्भात असू द्या, लेखी स्वरूपात असू द्या, ग्राउंड स्वरूपात असू द्या, तुमचा कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा खालील व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुमच्या डाऊटचं त्या ठिकाणी तुम्हाला सॉल्युशन भेटेल. व मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल, काही चुकीची माहिती भेटली असेल तर तुम्ही करेक्शन करू शकता. त्या संदर्भात तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगू शकता किंवा मला पर्सनली व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता. त्या ठिकाणी आपली झालेली चूक आपण त्या ठिकाणी पुढच्या वेळेस दुरुस्त करू. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.